मानाचा मुजरा करते आणि जोरदार टाळ्यांनी आजच्या ठिकाणी उद्घाटन होत असलेल्या आदरणीय दादांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. दीपज्योती परब्रह्म दीपज्योतिर जनार्दना दीपो हरतु मे पापम दीपज्योतिर नमोस्तुते दीपज्योतिर नमोस्तुते. दादा, पुन्हा एकदा आज दुसऱ्यांदा तुम्ही एका चांगल्या कार्यक्रमाचं उद्घाटन करताय. निश्चितच ही विकास कामांची पालखी यांच्या स्थानिक विकास कार्यक्रम 2023-24च्या स्थानिक आमदार पाटील यांच्या स्वागताची विनंती महानगरपालिका अमरावतीचे कला उपस्थित सर्व स्थायी समिती. यानंतर कार्यक्रमाला उपस्थित झाले चौघे कमी होतो. अतिशय आनंददायी सोहळा आपल्या ठिकाणी. सन्माननीय खासदार नवनीत राणा मॅडम यांच्या स्वागताची विनंती शहर अभियंता इक्बाल खानकारी अभियंता रवींद्र पवार साहेब आपल्याला विचारपीठावरील भारतीय दादा उपस्थित आहेत. महानगरपालिकेचे माझे सन्माननीय महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी भूषण पुसदकर आपणास विनंती की आपण आमचे ज्येष्ठ बंधू आणि मार्गदर्शक.
पूजेसाठी
हा, लॅडर लागायचा आहे. त्याची फाईल आहे साहेबांनी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
ओ दादा, ओ सर, ओ साहब, ओ खान साहब. हा बा, आता व्यवस्थित आहे सगळं, राहू दे.
ओ दादा, ओ दादा, हे खाली बस, थोडे मागे.
नाही नाही, हे दादा नाही.
थोडे ना.
हे मोबाईल
बस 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 बस. हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
थोडे मागे मागे, थोडे मागे मागे.
आपकी ऊंचे ऊंचे काम नहीं आते.
हा कोणी केला?
सातारकर म्हणून.
नाही, तयार केला सातारकरांनी, खर्च केला कॉर्पोरेशन.
प्रतीक. आपण यावेळी होतो त्यावेळी, कारण की जीर्ण झाला होता तो. नीलम संजीव रेड्डी हे राष्ट्रपती.
शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला, मग त्याला शिवटेकडी म्हणायला लागले आणि त्या शिवटेकडीला अधिकाधिक आकर्षक करण्यासाठी आज आपण प्रादेशिक पर्यटन विकास योजनेच्या वतीने जो निधी उपलब्ध झाला आहे, ते हळूहळू जरा इंग्लिश शब्द कमी करायला आपण सुरुवात केली पाहिजे. म्युरल्सच्या ऐवजी शिल्प असं म्हणूया. काही शिल्प उभं करण्याचा आपण निर्णय केला आहे आणि त्या शिल्पांच्या पायाभरणीच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित लोकसभेच्या सदस्या खासदार नवनीत रवी राणा, राज्यसभेचे सदस्य डॉक्टर अनिलजी बोंडे, व्यासपीठावर उपस्थित राज्याचे माजी मंत्री आणि विधान परिषद सदस्य आमदार प्रवीण पोटे पाटील, या महानगरपालिकेचे माजी महापौर चेतनजी गावंडे, महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी अध्यक्ष आणि ज्यांनी यात खूप हिरिरीने पुढे येऊन वेगवेगळ्या खात्यांचा फॉलोअप चालवला आहे असे तुषार भारतीय, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, प्रामुख्याने महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक देविदास पवार. कधी कधी नावं घेताना भीती अशी वाटत असते की एखादं नाव राहिलं तर जाताना शर्ट खेचतात की आम्ही दिसलो नाही का, कामं करताना आम्ही, आणि त्यामुळे मला मान्यवर म्हणणंच जास्त सोयीचं वाटतं आणि बऱ्याच वेळेला व्यासपीठापेक्षा समोर जास्त मान्यवर बसलेले असतात. आणि त्या व्यासपीठावरील आणि व्यासपीठाच्या समोरील मान्यवर बंधू आणि भगिनींनो, मी सर्व समजून घेतलं आणि असं लक्षात आलं की खूप मोठ्या संख्येने फिरायला येत असतात. त्या फिरायला येण्याच्या बरोबरीने ही टेकडी हे लोकांचं आकर्षण व्हावं आणि केवळ एक प्रेक्षणीय स्थळ न होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातला इतिहास लोकांना समजावा अशा भूमिकेतून आपण सगळेजण करतो आहे. मी आपल्या सगळ्यांना सूचना करेन की पुण्याला आंबेगावला म्हणजे हायवेला एक अतिशय सुंदर शिवसृष्टी उभी राहते आहे. पहिला टप्पा पूर्ण झाला की म्हणून दोन टप्प्याचं उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री आणि आम्हा सगळ्यांचे नेते अमितभाई शहांनी केलं. म्हणजे अमितभाईंसारखा कठोर नेताही त्याच्या उद्घाटनाच्या वेळेला सगळी शिवसृष्टी पाहिल्यानंतर गाडीत बसल्यानंतर मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी यांनी मला असं म्हणाले की दादा इस काम को बहुत बढ़ाना पडेगा.
याचा अर्थ सगळ्यांनाच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लोकांना नीट कळावा असं खूप आग्रहाने वाटत असतं. मी असं सुचवेन की ती शिवसृष्टी आपण पाहिली पाहिजे. रोज किमान 7-8 हजार शालेय कॉलेजचे विद्यार्थी आणि पुण्यामध्ये येणारे लोक तिथे तिकीट देऊन, व्यवस्थित त्याचं तिकीट आहे, त्याचं महत्त्व राहावं म्हणून, आणि पुढचे टप्पे अजून पूर्ण करायचे आहेत. नुकतेच शासनाने त्याला 50 कोटी दिले, गुजरात गव्हर्नमेंटने त्याला 5 कोटी दिले, तर ते आपण पाहायला पाहिजे. आणि त्यामुळे माझा